विसापूर ग्रामसभेत गावाच्या समस्या व विकासकामांवर वादळी चर्चा. विसापूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा नुकतीच उत्साहात पार पडली. या ग्रामसभेत गावातील विकासकामे, प्रलंबित समस्या, शासकीय योजना आणि ग्रामस्थांच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. ग्रामसभेला मोठी उपस्थिती. या सभेत सरपंच विद्या माने, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य संपतराव माने दादा, ग्रामविकास अधिकारी पी टी चव्हाण, तलाठी सर्कल निलेश भांबोरे ऑफिसर, कृषी अधिकारी, अंगणवाडी सेविका, महावितरणचे अधिकारी हे मान्यवर उपस्थित होते. याशिवाय गावातील शेकडो ग्रामस्थांनी उत्साहाने उपस्थित राहून ग्रामसभेला भरपूर प्रतिसाद दिला. गावातील जुनी व नवी कामे. ग्रामस्थांनी यावेळी गावात
विसापूर, तालुका तासगाव,
कुठं धरा.
सुरू असलेली जुनी कामे,
जिल्हा सांगली येथे आदर्श
आम्ही कसं शूटिंग
अपूर्ण राहिलेली
सार्वजनिक स्वच्छतागृह
करायचं?
प्रकल्प तसेच नव्याने मंजूर
युनिट
नको.
झालेली विकासकामे यावर चर्चा केली.
उभारणीबाबत सदर सभेमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली.
गावातील रस्त्यांची दुरुस्ती, गटारींची साफसफाई, स्वच्छता मोहीम आणि सार्वजनिक ठिकाणांची देखभाल याबाबत नागरिकांनी मुद्देसूद प्रश्न विचारले.
त्यानुसार सदर युनिट हे ग्राम नंबर सोळा त्यासाठी लागणारी पाण्याची, लाईटची उपलब्धता ग्रामपंचायतीने करणे ठरले.
अधिकारी व ग्रामपंचायत सदस्यांनी या कामांची स्थिती व पुढील योजना याबाबत माहिती दिली.
या सर्व बाबींची पूर्तता करून मंजुरीसाठी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्याचे.
व्यापारी संकुलास वीज जोडणीचा प्रश्न ऐरणीवर. गावातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाला अद्यापही एमएसईबीकडून वीज जोडणी मिळाली नाही, याबाबत व्यापाऱ्यांसह ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या कारणामुळे व्यापाऱ्यांना व्यवसाय सुरू करताना अडचणी येत असल्याचे निदर्शनास आले. ग्रामसभेत महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी नोंदवून लवकरात लवकर लाईट जोडून द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. आरोग्यविषयक समस्या. गावात आरोग्य सुविधा अपुऱ्या असल्याचे मुद्दे ग्रामस्थांनी मांडले. प्राथमिक आरोग्य केंद्रातील सेवा, औषधांचा तुटवडा, वेळेवर उपलब्ध न होणारे डॉक्टर व दवाखान्याच्या देखभालीचे प्रश्न चर्चिले गेले. याबाबत आरोग्य विभागाशी समन्वय साधून योग्य तो उपाय करण्याचे आश्वासन देण्यात आले. कृषी योजनांवर चर्चा. गावातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी प्रश्न विचारले. पिकविमा योजना, ठिबक सिंचन योजना, खत व बियाण्यांचा तुटवडा, शेतकरी कर्जमाफी, हवामान अंदाज सेवा अशा विषयांवर शेतकऱ्यांनी सविस्तर चर्चा केली. कृषी अधिकाऱ्यांनी शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे व अर्ज प्रक्रिया याबाबत मार्गदर्शन केले. ग्रामस्थांच्या समस्या आणि मागण्या. एक, मराठा समाजासाठी सांस्कृतिक भवनसाठी पाच गुंठे जागा आरक्षित व्हावी ही मागणी श्री अजय किसन माने यांनी केली. ग्रामस्थांनी गावात सार्वजनिक मुतारी नाही, नवीन गाळे धारकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. अंगणवाड्यांची स्थिती, गटारी व सांडपाणी व्यवस्थापन यासह अनेक समस्या मांडल्या. यावर अधिकारी व पदाधिकारी यांनी संबंधित विभागाशी चर्चा करून प्रलंबित कामे लवकरात लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.